प्रेक्षक हो, काय म्हणता, कसे आहात तुम्ही सर्व? मी गावी आलो आहे कोकणात गणपतीसाठी आणि इथे गावी आल्यानंतर निसर्गाच्या सानिध्यात फिरणं हा तर माझा नित्यक्रम आहे आणि तुम्ही माझे सर्व रेग्युलर सबस्क्रायबर आहात, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे. आजसुद्धा मी ह्या इथे चाललेलो आहे नदीच्या काठी. अतिशय सुंदर अशी जागा, पायवाट ही आपण इथे आता बघता आहात. इतकं सुंदर वातावरण, वर आकाशात उडणारे पक्षी आणि समोर आता आपल्याला दिसेल ती अथांग अशी वाहणारी भोगेश्वरी नदी. प्रेक्षक हो, आपण माझ्या मागे जे बघताय ती आहे भोगेश्वरी नदी आणि जेव्हा मी गावी येतो तेव्हा या नदीकाठी संध्याकाळ निवांत घालवण्यासाठी येतच असतो. मेमध्ये देखील या नदीकाठी मी आलेलो होतो आणि निसर्गाप्रती किंवा झाडांप्रती माझं एक विशेष प्रेम असल्यामुळे मी उन्हाळ्यामध्ये काही झाडे लावतो आणि तशीच झाडे स्पेसिफिकली जी वडाची झाडं आहे ती मी यावर्षी लावलेली होती आणि ती झाडं या नदीकाठी मी काही तीन ठिकाणी लावलेली होती. मात्र यावर्षी पावसाळा हा अगदी मे महिन्यापासून, स्पेसिफिक सांगायचं झालं तर अगदी सात मेपासून पावसाळा कोकणामध्ये दाखल झालेला होता आणि त्यामुळे आपण इथं बघत असाल तर प्रचंड असं गवत इथे वाढलेलं आहे आणि या गवतातून वाट काढून पुढे जाणं हे फारच अशक्य आहे, कारण पायवाट देखील इथे राहिली नाही आहे. पण ही जी जागा तुम्ही बघताय या जागेच्या इथे वर मी एक वडाचं झाड लावलं होतं, आता काय ते दिसत नाही आहे, पण दुसरं जे वडाचं झाड मी या इथे लावलेलं होतं नदीकाठी ते जरा आपण बघूयात. म्हणजे मी देखील आता इथे पहिल्यांदाच आलेलो आहे उन्हाळ्यानंतर, रादर मे महिन्यानंतर, कारण उन्हाळ्यामध्ये यावेळी पावसाळाच होता. इथून पुढे आलो की इथेच झाड लावलं होतं. येस, हे पहा प्रेक्षक हो, या दगडं जी बाजूला रचून ठेवलेली होती वडाच्या झाडाच्या, जेव्हा हे झाड मी लावलं होतं यंदा मेमध्ये तेव्हा हे अगदीच किरकोळ होतं, पण त्याचं आता सध्या जे खोड आहे ते अतिशय मजबूत झालेलं आहे, म्हणजे जगलेलं आहे झाड. पावसाळाच तेवढा आहे आणि पावसाचं पाणी त्याला वेळोवेळी मिळतं आहे, त्यामुळे झाड सुंदर झालं आहे. वा, आपण बघत असाल, वा, मलाही बरं वाटलं आहे की हे झाड जगलं आहे. आता हे झालं दुसरं झाड. आता तिसरं झाड मी जे लावलं आहे ते तुम्हाला दाखवायला घेऊन जातो.
इथूनच पुढे या नदीकाठी ते झाड लावलेलं आहे. ओ येस प्रेक्षक हो, ते तुम्ही बघताय का झाड? येस, हे जे दगड रचून पुन्हा ठेवलेले आहेत ना, हेच झाड वडाचं आहे बरं का. आता खाली पूर्ण पाणी झालं आहे आणि जायला देखील एक जागा नाही आहे आणि त्यामुळे खाली जाता येत नाही आहे. पण तुम्ही बघत असाल ते तिसरं जे वडाचं झाड आहे ते या जागी लावलेलं होतं. दोन्ही झाडं आणि तिसरं झुडपामागे लपलेलं झाड बघून आता आपण पुन्हा एकदा घरी जाऊया. संध्याकाळ झालेली आहे. खूप छान वाटलं आहे मला की जी झाडं मेमध्ये लावलेली होती यंदा ती बऱ्यापैकी वाढलेली आहेत. आता पुढच्या वर्षी ही झाडं अजून मोठी होतील आणि स्वावलंबी होतील. झाडांना खरं तर जेव्हा आपण लावतो त्याच्या दोन वर्ष फक्त काळजी घ्यावी लागते आणि बाकी पुढची अनेक वर्ष झाडंच आपली काळजी घेतात. हा निसर्गच आपली काळजी घेतो आणि त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण वृक्षारोपण हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये केलं पाहिजे. कारण जर आपण झाडं लावली तर निसर्ग निसर्गाचं संगोपन होईल, संवर्धन होईल आणि आपला एक खारीचा वाटा का होईना पण प्रत्येकाने किमान एकतरी झाड प्रत्येक मे महिन्यात लावावं आणि निसर्गाच्या संवर्धनामध्ये स्वतःचा स्वतःचं योगदान द्यावं. आजचा छोटासा भाग तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही अवश्य कळवा. धन्यवाद.